लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगेबाबांची ६८वी पुण्यतिथी साजरी. राष्ट्रसंत गाडगे महाराजांची केलेली वेशभूषा सर्वांचे घेतले लक्ष वेधून. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पिंपरी बोरी येथे वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगे महाराजांची ६८वी पुण्यतिथी निमित्त सर्वप्रथम पहाटे गावात स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर गावात पारंपरिक पद्धतीने बैलगाडीवरती गाडगे महाराजांची प्रतिमा लावून महिला व पुरुष भजन मंडळींच्या सहाय्याने मिरवणूक काढण्यात आली. गाडगे महाराजांची केलेली वेशभूषा सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. यावेळी सर्व महिलांनी पिवळी साडी परिधान केली होती, तर आबाल वृद्ध पुरुष व बालकांनी भगवी टोपी परिधान केली होती. मिरवणुकीची सांगता स्थानिक शिवमंदिर येथे करण्यात आली. यावेळी लहान मुलांचे झुले, फोटोचे दुकाने, खेळणीचे दुकाने तसेच इतर साहित्यांची दुकाने या ठिकाणी लावण्यात आली होती. जणू यात्राच भरल्याचं दृश्य या ठिकाणी होतं. यानंतर छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निखिल शहाकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पिंपरी बोरीच्या प्रथम नागरिक सौ लावण्या गजानन गंड्रतवार, श्रीनिवास नुगुरवार, भूमया उस्केमवार, रवी पसलावार, चंदना कुंटावार, साईकिरण नुगुरवार, नरसिंग तोटावार, लच्छाराम नुगुरवार, सत्यविजय करमनकर, बंडूभाऊ सिडाम हे उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचे समाज बांधवांतर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माजी सरपंच त्र्यंबक नगराळे, अमृत गंड्रतवार सर, रमेश बनपेल्लीवार सर यांनी संत गाडगेबाबा महाराजांची माहिती सर्वांना सांगितली. अध्यक्षीय भाषणामध्ये निखिल शहाकर यांनी श्री संत गाडगे महाराजांची जीवनशैली कशा पद्धतीची होती, त्यांनी कशा प्रकारे समाज प्रबोधनाचं कार्य अविरत सुरू ठेवलं या संदर्भात माहिती दिली. या प्रसंगी लहान मुले चिरंजीव नैतिक मुके, चिरंजीव अन्विक कात्रजवार, कुमारी दीक्षा भोंग, कुमारी दुर्गा क्षीरसागर यांनी सुद्धा आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृत गंड्रतवार सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कुमारी संजीवनी मुके यांनी केले. यावेळी परिसरातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.